तर भर उन्हाळ्यामध्ये जेव्हा असा अलगद पाऊस येतो आणि त्यासोबतच सूर्यही थोडासा झाकळलेला असतो ढगांमध्ये, ढग दाटून आलेला असतो, ढगांच्या वरती गडगडाट चाललेला असतो एकदम असं म्हणजे हा थंडी वाजते भरून. आणि तुम्हाला जेव्हा असं ओल्या मातीमध्ये जेव्हा जाल तुम्ही तेव्हा मातीचा पण असा सुगंध येत असतो, असं वाटतं की तिथे बागडावं, छोटं व्हावं, मस्त पावसाच्या सरींमध्ये भिजावं, खूप म्हणजे छान वाटतं असं आणि थंड वाटतं. आणि तुम्हाला हे सगळं बघून तुम्हाला पण गारवा वाटत असेल ना थोडासा, तर तुम्ही पण येऊ शकता आमच्या गावाला chandakmdhe, जिथे तुम्हाला भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा ए सीपेक्षा खूप थंड हवा मिळेल. कडाक्याचं ऊन तर असतंच, पण त्यामध्ये पण अशी दिवसभरातून थोडीशी तरी सर येऊन जाते की थोडं मोकळं वाटतं की उन्हाळ्याचा जो क कडाक्याच्यामुळे माणसं जी वैतागलेली असतात ते त्याचा थोडा त्राण बाजूला ठेवून ते असं गारवा गारव्याचा एन्जॉय करू शकतात. ठीक आहे, तर तुम्ही कधी येताय मग चांदकला मला कळवा मग लवकरच. ठीक आहे, बाय.